नमस्कार, SJTV नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. सागर, आज आपण पुरंदर तालुक्यातील दिवे घाटात आहोत आणि दिवे घाटामध्ये संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांचा पालखी सोहळा आज संध्याकाळी आगमन होणार आहे. तरी आत्ता दिवे घाटामध्ये वारकरी असतील, टाळकरी असतील, माळकरी असतील किंवा आरोग्य विभाग असेल, PWD विभाग असेल, महाराष्ट्र शासनाचे अतिशय सर्व यंत्रणा ह्या वारकऱ्यांच्या सेवेसाठी उपलब्ध आहेत. तर त्यानिमित्त काही भाविक आपल्यासोबत आहेत. दादा नमस्कार, काय सांगाल, सध्या वारकरी हे दिवे घाटामधून पायी चालत असतात, त्याबद्दल काय सांगाल?
तरी दिवे घाटामध्ये रोज आतापर्यंत लाखोच्या संख्येत वारकरी लाखोच्या संख्येने आतापर्यंत दिवे घाटातून चालत चाललेले आहेत. तरी त्यांचे म्हणजे आपण तो विचारच करू शकत नाही की एवढ्या संख्येने लोक येऊ शकतात. म्हणजे की म्हणजे अगणित लोक येऊ शकतात, एवढे मोठे.
आपण किती वर्षापासून वारीला येत आहे?
मी माझे वडील वगैरे एकदम 50 एक वर्ष झाले असेल, पण मी आता मोकळं त्याच्यासाठी आलो मी ते वारी वगैरे बघण्यासाठी. माझे मोठे भाऊ वगैरे आता चालत होते मागे आहेत. सगळं 50 एक वर्षापासून आपली वारी आहे.
धन्यवाद. दादा नमस्कार. नमस्ते. काय सांगाल, कुठून आलात आपण?
आम्ही बीड जिल्ह्यातून.
काय सांगाल, वारीला संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याला तुम्ही किती वर्षापासून येत आहे?
पाचवं वर्ष.
काय सांगाल, वारीचा आनंद कसा असतो, त्याबद्दल काय सांगाल?
काय सांगा, भरून तळमळ वाटते, पांडुरंगाच्या हातात निघावं वाटतं, यावंच वाटतं.
वारीमध्ये तुम्हाला सुख सुविधा अशा किती कशा प्रमाणात दिल्या जातात?
सुखसुविधा भरपूर आहेत, पण जे आता जसं असेल तसं राहावं लागतं.
वारी म्हटलं की अतिशय टाचणी पडली तरी आवाज येत नाही, त्याबद्दल काय सांगाल?
टाचणी पडली तर माऊलीच तेवढी, तर टाचणी पडायचं आवाज कुठून येईल? माऊली किती
एकदा तुम्हाला माऊलीचा जयघोष करताना एखादं वाक्य बोलू शकताल का?
बोला.
बोला, काय म्हणताल सांगा.
काय?
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम.
धन्यवाद. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, कुठून आलात आपण?
माजलगाव तालुका, जिल्हा बीड.
काय सांगाल, किती वर्षापासून वारीला येत आहे आपण?
पहिलं वर्ष माझं.
कसं वाटलं वारीला आल्यानंतर पहिल्या वर्षी?
एकदम व्यवस्थित, टीव्ही येणार आहे, म्हणजे टीव्हीवरती येणार आहे.
हा दिवे घाट अतिशय वेडावाकड्या वळणाचा आहे, तरी वारकरी अतिशय उत्स्फूर्तपणे चालत आहेत, तर त्याबद्दल काय सांगाल?
एकदम मजेत चाललेलं आहे.
हा आनंद,
काय सांगाल त्याबद्दल?
सगळा आनंदाच आहे. आनंदामध्ये चालते, कुणाला आळस नाही, कुणाला हे गुडघे दुखत नाही, कुणाची कंबर दुखत नाही, चांगल्या पद्धतीनं चालतात सगळे, आनंदाने चालते.
तुमचं गाव कुठलं?
आमचं उदगीर.
किती वर्षापासून वारीला येत आहे तुम्ही?
आम्ही 5 वर्ष कंटिन्यू केलो, पुन्हा मध्ये गॅप पडला, आता नाही एक वर्ष झालं चालू केलो.
नमस्ते. धन्यवाद ताई. नमस्ते.
आम्ही पण आळंदीवरूनच पायी आलो, 7 वर्ष पायी
किती वर्षापासून तुम्ही वारीला येत आहे? काय सांगाल, वारीचा आनंदी सोहळा, आनंद हा गगनात तुमच्या मावेना असा झाला, त्याबद्दल काय सांगाल?
खूप आनंद वाटतो वारीमध्ये, आनंदच आहे तसा.
तुम्ही आळंदीपासून आता पुण्यापर्यंत चालत आला, तुम्हाला चालण्याने काय असं वाटतंय का, काय बाबा पाय दुखत्यात वगैरे असं काय वाटतंय का?
काहीच वाटत नाही.
म्हणजे हे माऊलींची अतिशय माऊलींचीच कृपा म्हटलं जातं. धन्यवाद. ताई, आपण नाव सांगा आपलं.
मंगल कुंदे बरगा.
हा, कुठून आलात आपण?
मी दवणी येऊन आले.
काय सांगाल वारीचा अनुभव काय सांगाल?
वारीचा आनंद एक महिन्यापासून उत्सवच होतोय, कधी जाऊ कधी जाऊ असं वाटतंय. ज्ञानोबाची पालखी निघते निघते म्हणून मला लई चांगलं.
दिवे घाटामध्ये वेडी वाकडी वळण आहे, तुम्हाला चालताना अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद भेटतोय, त्याबद्दल काय सांगाल?
त्याबद्दल तर काही उत्सव सांगायचंच अंतच लागणार वाटेचा ह्या याचा. वारीची वाट आम्हा संतांनी दावली. विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. ज्ञानेश्वर माऊल्यांनी एवढे कष्ट घेतले तर आपण मनुष्याने का कष्ट घेतला? काहीच नाही.
ताईचं असं म्हणणं आहे, संत श्रेष्ठ महाराजांनी अतिशय कष्ट घेतले आणि आपण का घेऊ नाही, हे माऊलींची भावना होती. धन्यवाद.